देश आझाद करण्या कोण होते भांडले, कोणा मिळाली खुर्ची आणि रक्त कुणी सांडले. दोस्तो हा न्याय कुठला, कुठली लोकशाही, कोण झाले शहीद आणि पुतळे कुणाचे मांडले, कोण झाले शहीद आणि पुतळे कुणाचे मांडले. एक कवी असं म्हणतो, वृक्ष नाही वेल नाही रोप नाही कोम नाही, वृक्ष नाही वेल नाही रोप नाही कोम नाही, पावसाळे संपले न पावसाचा थेंब नाही, हे कसे मुरदाड पक्षी ही कशी लाचार गुंगी, रान सारे पेटले पण एक साधी बोम नाही, रान सारे पेटले पण एक साधी बोम नाही. भावांनो, एका बाजूला दुष्काळ पडलेला आहे, जनावरांना पाणी नाही, चारा नाही, जनावर कत्तलखान्याच्या दिशेने निघालेली आहे. अनेक ठिकाणी माणसं गावं सोडून जात आहेत. या वर्षीचा दुष्काळ 72च्या दुष्काळापेक्षा सुद्धा भयानक आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारमधले राज्यकर्ते, लोकप्रतिनिधी या प्रश्नावर काहीच बोंब ठोकायला तयार नाही, हे मला या निमित्तानं सांगायचं आहे. या सभेला उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके नेते, पद असो अगर पद नसो, परंतु सगळा जिल्हा ज्यांना पालकत्वाच्या भूमिकेतून बघतो त्या अतिशय संयमी, सोजवळ, मवाळ, तितकंच संतुलित आणि आपल्या घराचा नाही तर दुसऱ्यांचा विचार करणारं नेतृत्व सन्माननीय डाॅ.राजेंद्र शिंगणे साहेब यांनी मनोगत व्यक्त केलं. ते आमचे सासरे आदरणीय प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव श्यामभाऊ उमाळकर, घुमरे काका, सरदार साहेब, आमचे मित्र मनसेचे जिल्हा प्रमुख मदनराजे गायकवाड, अभयदादा चव्हाण, दत्ताभाऊ खरात, विनायकराव, सगळेच नेते मंडळी आणि जमलेल्या बंधूंनो, पत्रकार मित्रांनो, पोलीस भावांनो, घराघरातून ऐकणाऱ्या माय माऊल्यांनो, काही महिन्यांपूर्वीच पांगरा डोळ्याला माझी अशीच एक मोठी सभा झाली होती, तुम्हाला माहिती आहे. सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर आपण एकदा मोठी सभा या ठिकाणी घेतली होती, त्याला काही फार दिवस उलटून गेले नाही. भावांनो, तुम्हाला शिंगणे साहेबांसोबत पाहून जरा आश्चर्याचा धक्का बसला असेल, हे कसं काय इकडं.
याचं तर निराळं असतं आणि हे इकडं कसं काय? आता नियतीनं ती वेळ आणली आहे तुमच्या आमच्यावर. कारण 2014 साली भगवान बाबांच्या आशीर्वादानं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या पुढाकारानं आमची युती झाली होती भाजप सेनेबरोबर, म्हणजे नरेंद्र मोदी बरोबर. मुंडे साहेबांना, शेट्टी साहेबांना सांगितलं की आपण एकदा मोदी साहेबांबरोबर बैठक करू. आम्ही गेलो श्री श्री रविशंकरच्या आश्रमात, तिथं मीटिंग झाली. मुंडे साहेब म्हणले मोदीजी यांचं म्हणणं ऐकून घ्या. आणि मुंडे साहेब असल्यामुळे आम्ही बी ताकदीने बोललो. राजू शेट्टी साहेबाला मोदीजी म्हणले, राजू भाई क्या हो ना? राजू शेट्टी साहेब म्हणले, स्वामीनाथनच्या शिफारशीप्रमाणे शेतकऱ्याच्या मालाला उत्पादन खर्चाच्या दीडपट हमी भाव पाहिजे. मोदीजी म्हणे दे दिया. और क्या होना शेट्टी साहेब? राजू शेट्टी म्हणले दीडपट हमी भाव झाला, आता कर्जमुक्ती पाहिजे देशातल्या शेतकऱ्यांना. बोले दे दिया. और क्या होना शेट्टी साहेब? हे म्हणले राष्ट्रीय दुष्काळ निवारण आयोगाची स्थापना करा. अचानक 3 वर्षानंतर दुष्काळ येतो, सरासरी पाऊस कमी जास्त होतो, तेव्हा एक विशिष्ट निधी त्याला तयार करा दुष्काळाच्या काळात वापरायला. बोले दे दिया. आता शेट्टी साहेबाला वाटे काय काय मागून काय काय नाही, कारण मुंडे साहेब असल्यामुळे आम्ही ताकदीनं. और क्या होना? राजू शेट्टी म्हणले शेतकऱ्याला शेतमजुराला पेन्शन पाहिजे. बोले दे दिया. कशालाच नाही म्हणत नव्हतं. आम्ही बी खुश झालो, जाहीरनाम्यात टाकलं. झालं आमचं लग्न कमलाबाई संग, सोयरीक पक्की. आणि लग्न लागल्यावर कमलाबाई हातच लावू द्यायला तयार नाही, जवळच येऊ द्यायला तयार नाही. लग्न लागोस तर म्हणे तुम्ही म्हणसान तसं, आणि लग्न लागल्यावर दीडपट हमी भाव नाही, कर्जमुक्ती नाही, पीक विमा नाही, काहीच नाही. आता यांच्या सरकारच्या काळात 4,500 रुपये सोयाबीनला भाव होता, कापसाला 5,000 रुपये भाव होता. मला आठवतं एक वर्ष कापसाचा भाव 7,000 रुपयापर्यंत गेला आणि तुरीचा भाव 11,000 पर्यंत गेला होता. एक वर्ष आलं की नाही असं? यांच्या सरकारच्या काळातली गोष्ट आहे ती. आता आम्हाला वाटलं की ती कमी भेटतोय भाव, म्हणून आम्ही याच्या विरोधात मोर्चे काढू की हे 4,500 मान्य नाही, आम्हाला 6,000 पाहिजे. हे आम्हाला 7,000 मान्य नाही, आम्हाला 9,000 पाहिजे. आम्ही याच्या विरोधात मोर्चे काढू, शिंगणे साहेबांच्या सरकारच्या विरोधात, श्यामभाऊच्या सरकारच्या विरोधात. आणि आमच्या आता ध्यानात आलं की नरेंद्र मोदीच्या सरकारच्या काळात 5 वर्षात सोयाबीनला भाव 2,500 रुपये, 1,800 रुपये, बरोबर आहे की नाही? आणि कापसाला भाव 3,500-4,000 रुपये. या वर्षी तर सोयाबीन परिस्थिती अशी झाली की पेरली सोयाबीन आणि त्याला दाणे आले ज्वारीचे.
म्हणजे मळणी यंत्रात सोयाबीनचा काट टाकलं की त्याचे पापड्या डायरेक्ट कुटारात. खरं आहे का खोटं आहे? ही परिस्थिती आहे. मग सरकार नावाच्या यंत्रणेचं काम काय हो? सरकार हे मायबाप असतं. जेव्हा जेव्हा लेकराच्या पायात काटा टोचेल तेव्हा तेव्हा त्याला मदत करणं आणि लेकराच्या वाटेतले काटे उचलण्याचं काम हे मायबापाचं असतं, तेच काम सरकारचं असतं. लक्षात ठेवा, सरकार म्हणजे राजा आहे. छत्रपतींच्या काळात ज्यावेळी दुष्काळ पडला त्यावेळी एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही, कारण महाराजांनी लोकांना धान्य दिलं, बियाणं दिलं. त्या काळामध्ये बैलजोड्या फुकट दिल्या आणि अन्नधान्याचे कोठार खुले करून दिले, कारण त्या काळात राजा रयतेला आपला वाटत होता, रयतेला आधार देत होता. हे आताचे राजे छत्रपतींचं नाव घेऊन सत्तेवर आले, छत्रपतींचं नाव घेतलं आणि शिवछत्रपतींचा आशीर्वाद चला देव मोदींना साथ. आम्ही शिवाजी महाराजांच्या नावाने 2014 ला तुम्हाला मतं दिली आणि 5 वर्षात पुरी आमची वाट लागली. मायची शपथ घेऊन तुम्ही मला एक गोष्ट सांगा, इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला आयुष्यात एकदा तरी वाटलं असेल की एंडोसल्फान पिऊन मरून जाऊ, पण हे जगणं बरं नाही. शपथ सांगा, वाटलं असेल का नाही? अरे काय जगणं आहे आमचं. ज्याच्या पोरीचं लग्न आलं त्याला रात्र रात्र झोप लागत नाही. शाळेत असताना शिक्षकांनी मला शिकवलं होतं, जिथं गुणाकार होत असतो तिथं संख्या वाढत असते आणि जिथं वजाबाकी होते तिथं संख्या कमी होत असते. मोठं झाल्यावर माझ्या लक्षात आलं की माझ्या बापाच्या बाबतीत हा नियम बदलला. अरे टाटा बिर्ला अंबानीच्या कारखान्यात जर 1 किलोचं लोखंड घातलं तर 0.75 किलोची वस्तू तयार होऊन बाहेर येते, तिथं वजाबाकी होती. आणि माझ्या बापाच्या कारखान्यामध्ये जर 1 किलो सोयाबीन टाकली तर 100 किलो आणण्याची ताकद इथं गुणाकार होतो. तरी सुद्धा टाळी वाजू नका, पुढचा ऐका, तरी सुद्धा वजाबाकी करणारा टाटा बिर्ला विमानानं हिंडतोय आणि गुणाकार करणारा माझा बाप तुटकं स्लीपर घालून बोंबलत फिरतोय आणि एंडोसल्फान पितोय. ही या देशातली अवस्था आहे. ही वेळ आमच्यावर आणली कुणी? अरे आम्ही 1 किलो पेरला तर अर्धा किलो नाही आणलं, आम्ही गुणाकार केला. या देशामध्ये अजून जर 10 वर्ष शेती बंद केली तरी सुद्धा पुरेल एवढं अन्नधान्य या हिंदुस्थानामध्ये आमच्या मायबापाने पिकवले, लक्षात ठेवा. अरे सचिन तेंडुलकरने शतकाचा शतक मारला की त्याला तुम्ही 35 किलो सोन्याची चांदीची बॅट देता, मॅन ऑफ the match देता. मग माझ्या बापाने या धुऱ्यावरून त्या धुऱ्यावर आतापर्यंत किती शतकं मारले असतील, त्याच्या हातात तुम्ही एंडोसल्फानचा डब्बा देता.
ही अवस्था आमची आहे. याच्यासाठी मोदी साहेब आम्ही तुम्हाला निवडून नाही दिलं, याच्यासाठी उद्धव साहेब आम्ही तुमचं सरकार नाही आणलं. या भाजप सेनेचं सरकार हे फक्त आणि फक्त 2014 ला शेतकऱ्यांनी आणलेलं सरकार होतं आणि आता सुद्धा यांचं सरकार घालवायला गावगाड्यातला शेतकरीच पुढे येईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. जातीच्या धर्माच्या नावावर मत देऊ नका. काय मराठ्याच्या सोयाबीनला 10,000चा भाव आहे आणि वंजारी माणसाच्या सोयाबीनला 15,000चा भाव आहे का? काही नाही. माळ्याच्या सोयाबीनला 8,000चा भाव आहे का? साळ्याच्या सोयाबीनला, कोळी माणसाच्या सोयाबीनला काय 5,000चा भाव आहे का? काही नाही. जातीच्या धर्माच्या नावावर लुटल्या जात नाही, तुम्हाला शेतकरी या नात्यानं सगळ्या लुटल्या जातं, लक्षात ठेवा. आणि म्हणून आम्ही श्यामभाऊनी सांगितलं, मी लाल दिव्याच्या गाडीत होतो. राजू शेट्टी साहेब म्हणले, रविकांत हे सरकार आपलं नाहीये, हे सरकार अंबानीचं आहे, टाटाचं आहे, बिर्लाचं आहे, आपल्याला यांच्या बरोबर राहायचं नाही. ज्यावेळी नरेंद्र मोदीच्या विरोधात देशामध्ये कुणाची बोलायची हिंमत होत नव्हती, त्यावेळी पहिली हिंमत या देशामध्ये राजू शेट्टीनं दाखवली, लक्षात ठेवा. पहिली हिंमत दाखवली. आणि मी सुद्धा देवेंद्र फडणवीसच्या तोंडावर लाल दिव्याचा राजीनामा फेकला आणि तुम्हाला साथ देण्याचा भावना निर्णय घेतला, लक्षात ठेवा. आज हे जर पुन्हा या 2019 ला या मोदी फडणवीसचं आणि उद्धव ठाकरेचं सरकार आलं तर मायची शपथ घेऊन सांगतो, तुमच्या ताब्यात एक इंच सुद्धा जमीन राहणार नाही. कारण भूमी अधिग्रहणाचा कायदा तोंड वर काढू पाहत आहे. यावेळेस त्यांना जमलं नाही, पण 19 ला जर पुन्हा तुम्ही त्यांना चुकून आणलं की तुम्ही मेले म्हणून समजा. तुमच्या जमिनी टाटा बिर्ला अंबानीच्या ताब्यात जाणार आणि तुमचं पोरग तिथं सल्यूट करणार चौकीदार म्हणून, आओ साहेब या जा. ते मोदी म्हणताय ना मैं चौकीदार, ते त्याला नाही म्हणत, ते तुम्हाला म्हणताय. अरे मोदी जी, हमको चौकीदार नहीं बनना है, हमको मालक बनना है इस देश का. नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे, तुमच्या ताटातला अन्नाचा कण आणि कण हा आमच्या मायबापाच्या घामाच्या थेंबातून आलेला आहे, विसरता कामा नये. बाबांनो, आमच्या लक्षात आलं की हे सरकार शेतकऱ्याचं नाहीये. ज्या ज्यावेळी मी देवेंद्र फडणवीसकडे गेलो पदावर असताना, मी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन गेलो, तर त्यांनी सांगितलं, रविकांत याचं फार टेन्शन घेऊ नका, आपल्याला व्यापारी महत्वाचे आहेत, आपल्याला उद्योजक महत्वाचे आहेत. नाही कधी यांनी त्याची दखल घेतली. आणि तेव्हाच आमच्या लक्षात आलं की हे उद्योगपतींचं सरकार आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे भावांनो, आम्ही यांच्या बरोबर जायचा निर्णय घेतला. म्हटलं त्याच्यापेक्षा हे पुरले किमान 4,500 सोयाबीनला भाव, बरोबर आहे की नाही? आणि याच्या विरोधात 2-4 मोर्चे काढले की नुकसान भरपाई बी दाबून देते.
अहो हे तर भाजप सेनेवाले हलतच नाही, याच्या डोक्यात एकच आहे, ए पोराओ बोलू नका तिकडं, हे कुठं ऐकायला भेटणार नाही तुम्हाला. ही काही फक्त निवडणुकीची सभा नाही, लक्षात ठेवा. ही निवडणूक म्हणजे दरवर्षी सारखी निवडणूक नाही. मुठभर चुडा घोटभर दारू वाटीभर असन 5 वर्ष बोंबलत बसा असं नाही ते. ही निवडणूक देशासाठी अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. जशी 1978 ची निवडणूक आणीबाणीच्या काळामध्ये ती निवडणूक हा देश कधी विसरू शकणार नाही, तशाच पद्धतीची ही निवडणूक आहे. अहो हिटलरचं सरकार आहे, हिटलर शाही यांनी. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला हे सगळं चित्र बदलायचं असेल तर यावेळी तुम्हाला शिंगणे साहेबांसोबत राहावं लागेल. बरं, आम्ही शिंगणे साहेबांसोबत काहून नाही तर तुम्हाला सांगतो. sharad pawar साहेब आणि राहुल गांधी बरोबर आमची मिटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं की 1.5 पट हमी भाव आणि कर्जमुक्ती हे तुमचे 2 बिल लोकसभेत आल्या आल्या राजू शेट्टींना जे मांडले लोकसभेत, सरकार आल्या आल्या हे दोन्ही बिल पास करतो आणि 1.5 पट हमी भाव आणि आम्ही कर्जमुक्ती करतो. आता तुम्ही म्हणसाल की यायला नाही पाळलं तर तुम्ही काय करसाल? आता एक नवीन भानगड अशी झाली, सुप्रीम कोर्टाचा कायदा आला की राजकीय पक्षानं जाहीरनाम्यात दिलेलं आश्वासन पाळलं नाही तर दुसऱ्या दिवशी त्या राजकीय पक्षाची मान्यता रद्द होते. हा नवीन कायदा आता आलाय, म्हणजे आता यायला सुद्धा सुट्टी नाही. त्याच्यामुळे आम्ही यांच्या बरोबर आहे. आणि म्हणून मी सुद्धा लोकसभेची तयारी करत होतो. तुमच्या गावातले अनेक लोक नाराज झाले मला तिकीट नाही मिळालं म्हणून, पण मी ना भावांनो, मी आमदारकी खासदारकीसाठी जन्माला आलेलो आहे असातला भाग नाही. मी काय आमदार खासदार झालो नाही म्हणून पाय खुरू खुरू मरणार नाही. मी आमदार खासदार 10 वर्ष लेट झालो तर चालेल, पण माझ्या गाव गाड्यातला शेतकरी वाचवायसाठी मोदी आणि फडणवीस आणि उद्धव ठाकरेचं सरकार घालवणं हे सगळ्यात पहिले आमच्या समोरचं टार्गेट आहे. शिंगणे साहेबांना उमेदवारी जाहीर झाली, लोक म्हणले रविकांतला तिकीट मिळालं असतं तर साहेबांनी काम केलं नसतं आणि साहेबांना तिकीट मिळालं तर रविकांतनी काम केलं नसतं. तुम्हाला माहित नाही, आम्ही 1.5 वर्षापासून एकमेकाच्या संपर्कात आहे. साहेबांनी मला सांगितलं, रविकांत तुमचं तिकीट झालं तर सिंदखेड राजा विधानसभेचा सगळा खर्च डॉक्टर शिंगणे उचलेल, खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर राहील. आणि मी सुद्धा साहेबाला सांगितलं, राजू शेट्टी साहेबांनी त्यांना सांगितलं की शिंगणे साहेब तुमची उमेदवारी झाली तर आम्ही पायाला भिंगरी लावून खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर राहू. जोपर्यंत डाॅ.राजेंद्र शिंगणेंचा गुलाल घेणार नाही तोपर्यंत हा पठ्ठ्या मैदान सोडून जाणार नाही, ही शपथ घेतलेला मी कार्यकर्ता. भावांनो, मला आता कळलं की तुमच्या गावात काही नेते मंडळी येऊन गेली, त्यांनी तुमच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न केला, पण तुम्ही त्याला चोख उत्तर दिलं. मला तुमचं आवडलं. मी सलाम करतो पांगऱ्या डोळ्याच्या लोकांना की तुमच्या हिमतीला मी सलाम करतो की तुम्ही त्यांना प्रश्न विचारला. अरे इंग्रजाच्या विरोधात महात्मा गांधीने याच्यापेक्षा वेगळा काय केलं होतं? महात्मा गांधीने सांगितलं की चले जाओ इंग्रज म्हणा, आपोआप स्वातंत्र्य मिळणार आहे. सामान्य माणसाला इंग्रजाच्या विरोधात बोलकं केलं. आज ही तुमच्या भागात या नेत्यांची जी दडपशाही सुरू आहे, दादागिरी सुरू आहे, त्यांना वाटतंय मेहकर आणि लोणार म्हणजे आमची प्रॉपर्टी आहे. दादागिरीच्या जोरावर.
राज्य मिळवता येत नाही खासदार साहेब. दादागिरीच्या आणि तलवारीच्या जोरावर जर राज्य मिळवता आलं असतं तर देशाचा पंतप्रधान दाऊद इब्राहिम झाला असता, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अरुण गवळी झाला असता. असं होत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही अरे याच लोकांनी तुम्हाला मोठं केलंय. मी तुम्हाला विचारतो, 10 वर्षात तुम्ही काय दिवे लावले सांगा. आणि त्याच्या आधीचे 15 वर्ष, किती वर्ष शांभव? 15च ना? 15 वर्ष म्हणजे 15 10 25, त्याचा हिशोब द्या. तुम्ही डॉक्टर शिंगणेंना विचारताय की तुम्ही काय केलं. डॉक्टर शिंगणेंची प्रश्न विचारण्याची वेळ आणि तुमची आता उत्तर देण्याची वेळ लक्षात ठेवा, कारण हे काही पदावर नव्हते अलीकडच्या काळामध्ये, खासदार नव्हते. तुम्ही 10 वर्ष खासदार आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून यांना विचारावं लागणार आहे, कोण यांच्या विरोधात बोलला की त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करायचा, बलात्काराचा गुन्हा दाखल करायचा, माणसं तुरुंगात टाकायची, दादागिरी करायची. कोण पोरं जर इकडे तिकडे बोलले तर त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करायचे. मला माहित आहे, आमचा मित्र अश्विन पवार युवा मोर्चाचा शहराध्यक्ष आहे, मोहित देशमुख असेल, विठ्ठल भिसे असेल, गणेश भराड असेल, त्यांच्यासोबत काम करणारे लोक, अरे त्यांच्यावर तुम्ही अॅट्रॉसिटीच्या केसेस करता. ही दादागिरी भविष्य काळात खपवून घेतल्या जाणार नाही. ठोशास ठोच आणि जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. ही व्यासपीठावरची मंडळी ही जरी गांधीवादी मंडळी असेल तरी हा पठ्ठ्या भगतसिंगवादी आहे, लक्षात ठेवा. वीट का जवाब पत्थर से दिल्याशिवाय राहणार नाही. नाही खपून घेणार आम्ही दादागिरी. मला कोणतरी म्हणलं शिंगणे साहेबासाठी तुम्ही कशाला दुश्मनी घेता. मी त्याला सांगितलं, तुला शिवाजी महाराजांचा इतिहास माहित आहे का? ते म्हणलं आपण तो शिवाजी महाराजाचे जय भवानी जय शिवाजी, आपण तो वारसदारच आहे. म्हणलं तुला मर्दाची व्याख्या कळते का? म्हणलं होटावर मिशा आपल्या, 2 लेकरं आहे आपल्याला. म्हणलं 2-4 लेकरं पैदा केले, होटावर मिशा ठेवले म्हणले म्हणजे माणूस मर्द होत नाही. मग तर कुत्रेले बराबर पिल्ले होते. मर्दाची व्याख्या शिवाजी महाराजांनी केली. छत्रपती शिवाजी महाराज म्हणले मर्द माणूस कोण? ज्याच्यावर अन्याय होतो त्याला संरक्षण देतो आणि अन्याय करणाऱ्याच्या मुस्कडात लावतो तो खरा मर्द असतो. ही मर्दाची व्याख्या. आमच्या डोळ्यासमोर जर या मेहकर आणि लोणार तालुक्यातल्या जनतेवर दादागिरीची भाषा कोण करणार असेल आणि स्वतःच्याच कुटुंबात सगळ्या गोष्टी ठेवण्याचा प्रयत्न जर करणार असेल तर हे आम्ही सहन करू शकत नाही. रविकांत तुपकरचा या क्षणी जीव गेला तरी चालेल, पण मी बोलल्याशिवाय राहणार नाही आणि मी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. मला कोण किती बी दाबू द्या, मला काही फरक पडत नाही. मी नंगाड माणूस आहे, नंगे से तो खुदा भी डरता है. हा, मी काय, मी रस्त्यावरचा कार्यकर्ता, मेरा कुछ नहीं होता. माझा कारखाना आहे का, बँक आहे का, काय आहे, काय मा भावाची ठेकेदारी है, काय मा भाऊ सभापती है, अपना कुछ भी नहीं है. आपण ऐसे फकीर आदमी है, अपने पास कुछ नहीं है.
काय चाललंय? त्यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की ज्या स्वर्गीय दिलीपराव रहाटेंनी तुम्हाला नेता केला, त्या स्वर्गीय दिलीपराव रहाटेंच्या सावड्याच्या ठिकाणी तुम्ही 1990 साली असं म्हणाले होते की मी लवकरच दिलीपराव रहाटेंचं स्मारक बांधील. हे 18 ते 10 28 वर्ष झाले, तुम्ही अजून दिलीपराव रहाटेंचं स्मारक सुद्धा बांधू शकले नाही. ते का बांधलं नाही याचं उत्तर द्या. अरे तोंड आहे का तुम्हाला उत्तर द्यायला? त्या दिलीपराव रहाटेंचा पोरगा जिल्हा परिषदचा तुम्हाला तिकीट मागत होता तर रात्री 2-2 वाजेपर्यंत तुम्ही त्याला रडवलं. हीच का तुमची सेना आहे? सगळे घरी पाहिजे का नाही? तुम्ही एखादा आशिष रहाटेला का नाही युवा सेनेचा जिल्हा प्रमुख केला? का नाही तुम्ही एखाद्या शिवसैनिकाला सभापती केला? सगळं तुम्हालाच पाहिजे. बाबांना, शिंगणे कुटुंबानं काय केलं हे महत्वाचं नाहीये, डॉक्टर शिंगणेंनी काय नाही केलं हे महत्वाचं आहे. डॉक्टर शिंगणेंना आमदारकी खासदारकीच्या याच्यात 15% कमिशन नाही खाल्लं, खंडणी नाही घेतली, भाऊ दादागिरी करत नाही, भावाला संस्था काढून दिली नाही, भाऊजे नोकरीवर लावली नाही. डाॅ.राजेंद्र शिंगणेंनी अनेक कार्यकर्त्याला शाळा कॉलेज काढून दिले, उद्योगाला उभं केलं आणि कार्यकर्ते सक्षम करण्याचं काम शिंगणे साहेबांनी केलेलं आहे, घरात नाही ठेवलं. आणि म्हणून वेळ कमी असल्यामुळे मी बोलणार नाही, साहेब बोलायचे, कारण आचारसंहिता वेळेत संपवायला लागतंय. मला तुम्हाला एकच सांगायचंय की या निवडणुकीत फक्त डाॅ.राजेंद्र शिंगणे उभे नाहीत तर रविकांत तुपकर लोकसभेचा उमेदवार उभा आहे, श्यामभाऊ उभे आहेत, या व्यासपीठावरचे सगळे नेते लोकसभेला उभे आहे, असं समजून तुम्हाला मतदान करायचंय. आणि एक सांगतो, निवडणुकीच्या निकालानंतर आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. मी साहेबांना सांगितलं, दर महिन्याला आपला जनता दरबार तालुक्याच्या ठिकाणी झाला पाहिजे, लोकांच्या समस्या आपण ऐकून घेणार. रविकांत तुपकर शिंगणे साहेबांसोबत प्रत्येक जनता दरबाराला तुमच्या घरी येऊन तुम्हाला सवाल प्रश्न विचारेल की तुमचं पोट कुठं दुखतंय आम्हाला सांगा. भावांनो, हे आम्हाला करायचंय. आणि म्हणून याच्यासाठी या देशातलं राज्यातलं सरकार हटवलं, वरची बी दाढी हटवायची आणि खालची बी दाढी हटवायची, जमल? पण काय काय लोकांना लय घुसाडा येत असेल मी असं बोलल्यावर, काय भाऊला बोलला. अहो आपले बी लोक असे आहेत की बापाला शिव्या दिल्या तर चालतात, पण भाऊला देऊ नका. घरादाराला शिव्या दिल्या तर ऐकून घेते, पण पक्षाला देऊ नका. अरे काय घेऊन बसले तुम्ही राजकारण? जगाच्या पाठीवर आई वडिलापेक्षा कोणताही देव श्रेष्ठ नाही, आई वडिलाच आपले देव आहेत, हे शेतकऱ्याच्या तरुण पोरांनी समजून घेतलं पाहिजे. भावांनो, मला एकच सांगायचंय की हायमॅक्स लाईट लावला म्हणजे उपकार होत नाही, ते करावंच लागत असते. 15% कमिशन घेऊन 5 लाखाचा रस्ता आमदार खासदारांनी दिला, ते उपकार नाही. प्रोजेक्ट काय उभा केला का, तरुणाच्या हाताला काही काम दिलं का, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगतो, काल आम्ही संग्रामपूर जळगाव जामोद परिसरात होतो, लोक हजार हजार लोक शिंगणे साहेबांची वाट बघत उभे असतात रातच्या 12 वाजता. त्या लोकांच्या डोक्यात परिवर्तन आहे. कुठल्याही मला एका पत्रकाराने विचारलं की या बुलढाणा लोकसभेची निवडणूक कशी होणार आहे, मी सांगितलं देऊळगाव माळी जिल्हा परिषद सर्कलची जशी निवडणूक झाली तशी बुलढाणा लोकसभेची निवडणूक होणार. म्हणून डाॅ.राजेंद्र शिंगणे साहेबांच्या घड्याळ चिन्हावर बटन दाबा. 5 तारखेला धनंजय मुंडे साहेबांची सकाळी सभा आहे, माहित आहे का तुम्हाला? त्या सभेला सगळ्यांनी यायचंय अशी विनंती करतो. आणि खासदार साहेब, कोणाला कमजोर समजू नका. त्यांना वाटतं शिंगणे साहेबांबरोबर कोण आहे. या जिल्ह्यातली जनता शिंगणे साहेबांबरोबर आहे. राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं, मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.